नमस्कार मंडळी, मीना अँड वीरा ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लसणाची झणझणीत चटणी. मस्त. आता ह्या आहे ना, मी जराशी ओलसर लाल मिरच्या घेतलेल्या आहे. हा लसूण, थोडंसं खोबरं, कोथिंबीर आणि मीठ. तर आता ह्या अगोदर आपण ह्या लाल मिरच्या आहे ना, आणि ही चटणी मी मिक्सरवर वाटणार आहे, एकदम अप्रतिम होते बघा. आता या लाल मिरच्या आहे ना, आपण पहिलं लाल मिरच्या आणि मीठ वाटून घेणार आहोत आणि नंतर त्यात एक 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 घटक घालत जाणार आहोत. आता बघा, यात साधारण मी हे ना 1.5 चमचा मीठ टाकलं. आता हे वाटून घेणार आपण अगोदर. तर हे बघा, आता मी मिरची आणि मीठ वाटून घेतलं. आता याच्यात टाकणार आहेत आपण हे जे थोडंसं खोबऱ्याचे तुकडे केले ना मी, ते खोबऱ्याचे तुकडे छान याच्यात बारीक करून घ्यायचे. आता खोबरं बारीक झालं, आता आपण घालणार आहोत लसूण. लसूण ह्या चटणीला आहे ना भरपूर लागतो बरं का. लसूण भरपूर घालायचा म्हणजे टेस्ट छान येते. लसणाची चटणीच म्हणतात आणि ग्रामीण भागात तर ही अवश्य केली जाते, ही तोंडी लावायला लागतेच, ह्याला बाकी दुसरं काहीही घालत नाही. हे खोबऱ्याचा तुकडा राहिला तो पण टाकून घेते. आता आपण याच्यात आहे ना पाणी अजिबात वापरत नाही बरं का. आता हे बघा, आपलं लसूण घालून बारीक झाली. आता याच्यात तेल टाकणार आहोत आणि तेल टाकून ही परत एकदा दोनदा फिरवणार. आता हे बघा, तेल टाकून अशी छान मस्त झाली. याला चटणीमध्ये ना पाणी थोडंही टाकायचं नाही. आणि आता आपण ही कोथिंबीर घालणार आहोत. तर कोथिंबीर आहे ना जास्त बारीक नाही करायची, एक दोन लई हलकाशी गरका द्यायचा एखादा, थोडी क्रश झाली पाहिजे फक्त, कारण ती जर जास्त बारीक केली तर चटणीचा कलर हे होईल, काळपट दिसेल. तर तुम्ही बघू शकता किती छान चटणी तयार झाली बघा आपली. आता याच्यात ही ना आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि त्याच्यावर पुन्हा थोडंसं गोडं तेल टाकू, म्हणजे त्यात ती तेलात मुरली ना की खूप छान लागते. तुम्ही बघू शकता बघा किती छान लसणाची चटणी तयार झाली आपली आणि कलर पण खूप सुरेख आला बरं का, लाल भडक मस्त. आता तेल टाकलं ना, हे तेल छान मुरेल याच्यामध्ये, तर तिला अजून चवीला. आणि वाटताना आहे ना, मी जसे स्टेप बाय स्टेप टाकलं ना तसंच तुम्ही करा, म्हणजे कसं प्रत्येक पदार्थ व्यवस्थित बारीक होतो, प्रत्येक घटक बारीक होतो आणि छान मिक्स पण होतो, त्याची चव पण अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता आपली लसणाची चटणी छान तयार झाली, कलर पण खूप छान आला आणि लसणाचा वास आहे ना खूप सुंदर येतो आणि इतकी अप्रतिम झाली असणार ही चटणी, मला तर आताच तोंडाला पाणी सुटलं. तर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण माझे रोज नवीन नवीन व्हिडिओ असतात, विविध प्रकारचे व्हिडिओ असतात. तर तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि तुम्हाला जर पारंपरिक पदार्थापैकी कुठला एखादा खावंसं वाटलं तर मला सांगा, मी माझ्या परीनं <laughs> तुमचं म्हणजे तुम्हाला जो हवा पदार्थ तो करून देण्याचा प्रयत्न करेल, करून दाखवण्याचा, देण्याचा नाही. हे बघा, खूप सुंदर लसणाची अशी चटणी तयार झालेली आहे. तर चला बाय, धन्यवाद.